खूप खूप मस्त वडे झालेले आहेत हे. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि वेगळी पद्धत आहे आणि खूप छान होतात, लेकरांनासुद्धा खूप आवडीनं खातील. नक्की ट्राय करा तुम्ही. संध्या मराठी रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वडे दाखवणार आहे. आता बघा, मी हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती 2-3 तास आणि छान भिजली पण आपली डाळ, त्याला काहीच नाही. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही 2-3 तास भिजून ठेवायची आपल्याला डाळ आणि पाणी स्वच्छ करून बारीक करायचं आहे आपल्याला याच्यात मिक्सरमधून. आता मी एक कांदा छान मोठा चिरून घेतलेला आहे, उभा कांदा. आता हिरवी मिरची घेतलेली आहे मी 2-4, लसण घेतलेला आहे, कढीपत्तासुद्धा आहे, लाल तिखटसुद्धा मी घेतलेला आहे, ओवा आहे आपला, जिरे थोडीशीच मी घेतलेले आहे अर्धा चमच, हळद घेतलेली आहे, खायचा सोडा आहे थोडासाच घेतलेला आहे खायचा सोडा, आणि तांदूळसुद्धा मी घेतलेले आहेत. कोथिंबीरसुद्धा मी ॲड करणार आहे याच्यामध्ये नंतर. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून तांदूळ मी स्वच्छ करून पुसून असं घेतलेलं आहे टावेलनी मस्त लगे. याच्यावर पावडर असतं त्याच्यामुळे हे नक्की असं स्वच्छ पुसून घ्या किंवा स्वच्छ धुवून 1-1.5 तास भिजत जरी ठेवलं आणि सुकं करायला टाकलं तरी चालतं, पण हे आपल्याला फक्त पावडर करण्यासाठी. आता मी मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करते याची. हे बघा, आता मस्त आपल्याला बारीक करून घेतलेली आहे मी पेस्ट. आता बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित बारीक आहे, बिलकुल जाड नाही, अशा पद्धतीने तुम्ही बनवायचं आहे आपल्याला. आता मी हे काढून डाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला ही डाळसुद्धा त्यामध्ये छान वाटून घ्यायची आहे, पाणी न घालता बरं का, बिलकुल पाणी नका घालू तुम्ही. छान सुकी मस्त वाटून घ्यायची आपल्याला डाळ. हे बघा, डाळ आता कशी वाटायची आपल्याला, जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, थोडीशी जाड पण किंचित आणि जास्त बारीक बिलकुल नका, मीडियम करायचं आपल्याला. आणि वडे खूप छान होतात, हे नक्की ट्राय करा. आता मी सगळी डाळ करून घेणार अगोदर. हे बघा, मस्त मी मिक्सरमधून छान जाडसर आणि मीडियम केलेलं आहे, जास्त जाड बी नाही. तर हे मी काढलेलं आहे. आता मी तुम्हाला हिरवी मिरची 2-4 आणि लसण टाकायचं आहे आपल्याला.
आणि हे वाटण आपल्याला करायचं आहे. हे बघा, आता मस्त बारीक करून घेतलेलं आहे मी. तर हे वाटण याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, पूर्ण टाकून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त तिखट वाटलं तर तुम्ही कमी कमी तिखट घाला, जास्त नका टाकू, कारण की कोणाला तिखट आवडतं कोणाला जास्त नाही आवडत ना, त्याच्यामुळे मी थोडंसंच तिखट घातलेलं आहे. हिरवी मिरची आणि हे आता मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक, कढीपत्तासुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. बघा, मस्त आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. कोथिंबीर भरपूर टाका, कोथिंबीरची टेस्ट खूप भारी लागते त्याच्यामुळे. आणि आता आपल्याला हे सगळं सगळं टाकायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे काय काय आहे. आणि मस्त कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदासुद्धा आपल्याला छान टाकायचा आहे. आता मी मीठ घालणार आहे आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे. चला तर मी आता मीठ घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला मस्त लगे. आणि लाल तिखट थोडंसंच घेतलेलं आहे मी, अगोदर हिरवी मिरची घातलेली होती तर थोडंसंच घाला आपल्याला, बाकी तिखट जास्त नाही घालायचं, तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता मी हे तांदूळाचं पीठ आहे तर थोडंसं आपल्याला सगळीकडून टाकायचं. का बरं घालायचं की त्याची टेस्ट खूप छान लागते आणि कडक होतात आणि खायलासुद्धा असे नरम नाही पडत, मस्त होतात ते. त्याच्यासाठी हे नक्की ट्राय करा तांदूळाचं पीठ. आता मस्त आपल्याला एकजीव करायचा आहे. पाणी बिलकुल नाही घालायचं आपल्याला डाळीमध्ये, नाही तर मग ते वडे छान नाही बनत, मग बेसन टाकावं लागतं, त्याच्यामुळं ना बिलकुल पाणी नाही घालायचं. आता हाताने मस्त आपल्याला एकजीव करायचा आहे. जर आपल्याला जास्त सुकं वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही, पण सुकं तर नाही होत जर तुम्हाला वाटलं तर, आणि जर घट्ट झालं तर थोडंसं आपल्याला हे करायचं, बाकी काही नाही. आपल्याला घट्ट जितकं झालं तेवढं छान राहतं हे. ते मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं आपल्याला अजून तांदूळाचं पीठ थोडंसं घालणार आहे, जास्त नाही, मग थोडंसं.
परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आता एकजीव झालेला आहे आपलं हे. तर 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. मस्त 5 मिनटं मी असेच ठेवणार आहे. आता मी हे तेल टाकलेलं आहे. आता हे बघू शकता मी मीडियम गॅस केलेला आहे. तर आता आपल्याला तापले का नाही बघायचं अगोदर. हे बघा छान तापलेलं आहे. आता मस्त लगे आपल्याला छान व्यवस्थित वडे बनवायचे आहेत. तर वडे आपल्याला असं मस्त छोटे छोटे हे बघा या पद्धतीनं मी वडे छान बनवणार आहे. असे आपल्याला वडे टाकायचे आहेत त्याच्यात. आणि मीडियम गॅस ठेवायचा, जास्त हे नाही. खायला खूप छान लागतात, हे नक्की ट्राय करा तुम्ही. मस्त छोटे छोटेच आपल्याला वडे टाकायचे आहेत त्याच्यात. आता आपल्याला मस्त व्यवस्थित पलटून घ्यायचे आहेत आणि छान कमीवरच छान भाजायचे अगोदर, का की मधले मस्त भाजले जातात आणि नंतर फुल करायचा गॅस. अगोदर मधातून भाजून घ्यायचं छान, नंतर मग आपल्याला खमंगपणा येतो त्याच्याने, त्याच्यामुळे. हे बघा आता इतके छान मी व्यवस्थित तळून घेतले मी कमी गॅसवरच. बाकी इतके छान आणि इतके व्यवस्थित होतात ना, तर कमी गॅसवरच तुम्ही मीडियम गॅस करायचा, अगोदर मधातून भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि मग मधातलं तळल्यानंतरच बाहेर थोडा फुल गॅस करायचं. तर हे बघा खायलासुद्धा मधातून खूप छान लागतात, हे नक्की ट्राय करा तुम्ही. असे सगळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आता. हे बघा आपले खूप खूप मस्त वडे झालेले आहेत. थोडंसं कॅचअप टाकलेलं आहे मी. तुम्हाला जे चटणी करायची असेल तर चटणीसोबत पण छान लागतात, सॉससुद्धा छान लागतात. सॉस तुम्ही नक्की ट्राय करा, सॉससोबत खाऊन पण खूप छान लागतात. हे नक्की ट्राय करा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर नक्की करा.